नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग खूप स्पेशल होणार आहे, कारण आज मी बनवणार आहे व्हेज बिर्याणी, पनीर बिर्याणी. तर खूप भारी अशी बिर्याणी मी याच्या अगोदर पण केली होती, तर घरात सगळ्यांना खूप आवडली होती, म्हणून मी स्पेशली आज बनवणार आहे. तर पनीर बिर्याणी मी कशी बनवते शेवटपर्यंत नक्की बघा आणि त्याची रेसिपी पण दाखवणार आहे, त्यामुळं पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर पनीर खूप कडक असल्यामुळे, म्हणजे फ्रीजमध्ये होते तर खूप कडक होते, त्यामुळे मी पाण्यामध्ये त्याची एक उकळी फोडून घेणार आहे बघा. तर इथं गरम होण्यासाठी ठेवलेले आहेत मी गॅसवरती. तर हे छान असे उकळून घेते आणि पूर्ण व्हिडिओ आणखी दाखवते, कंटिन्यू बघा. तर गॅस मी आता बंद केलेला आहे बघा. पनीर एकदम मस्त असं सॉफ्ट झालेलं आहे. तर आता याला गाळून घेते. हे बघा, हे गाळून घेतले. आता याचे आपल्याला ज्या साईजचे तुकडे करायचे ते करू शकतो, कारण खूप मोठे मोठे पनीरचे तुकडे त्याच्यामध्ये. तर आता बाकी मसाले काय काय लागणार आहेत बघा, आणि एक सिक्रेट मसाला मी सांगणार आहे, तर त्या मसाल्यासाठी तर नक्कीच रेसिपी बघा. तर पनीर पुलावसाठी, पनीर बिर्याणीसाठी आपण काय काय मसाले लागणार आहेत आणि मी काय काय वस्तू वापरणार आहे ते सगळे तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओ बघा. आणि एक स्पेशल मसाला आहे, कारण त्याने एकदम इतकी भारी बिर्याणी होती ना, खूप भारी होती. तर तो मसाला पण मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे बघा मी कोणते कोणते मसाले टाकणार आहे. तर इथे घेतलेले मी पाव किलो पनीर, ज्याचे छोटे छोटे काप करून घेतलेत, थोडेसे पाण्यामध्ये उकळून. इकडे मसाले बघा, दही आहे, हे खडे मसाले थोडेसे, शहाजिरे, लवंग आणि इथे घेतलेले अद्रक लसूण पेस्ट, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, हिरव्या मिरच्या आणि अर्धा किलो तांदूळ. तर एवढं सामान मी घेतलेले जे की आता, आणि स्पेशल मसाले मी दाखवते तुम्हाला, तर ते पण बघून घ्या. तर तो स्पेशल मसाला हा आहे सवाई कोल्हापुरी चिकन बिर्याणी मसाला आणि दुसरा आहे लक्की बिर्याणी मसाला. तर या मसाल्यामध्ये भरपूर प्रकारचे खडे मसाले पण येतात, तर ते मी सगळ्यांना दाखवते. तर याच्यामध्ये कसा मसाला येतोय, तर चला आधी आपण फोडणी देऊन घेऊयात. तर याच्यात टाकून घेते तेल, 2 ते 3 पळ्या तेल टाकणार आहे बघा मी. त्याला काय म्हणतात थांब ना. तर आता खडे मसाले टाकूयात, तेल गरम झाले. शहाजिरे, लवंग आणि आता टाकायचे आहेत आपल्याला कांदे. मी 2 कांदे घेतलेले छोटाले आणि एक मोठा टोमॅटो घेतलेले बघा. आता याला छान असं एकदम लाल होईपर्यंत परतून घ्यायचं.
तर कांदा बघा मस्त असा लालसर झालेला आहे. आता याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकायची. आधी हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि लगेच अद्रक लसूण पेस्ट. छान असं परतून घ्यायचं हे सगळं. जो स्पेशल मसाला मी दाखवला होता तो बघा त्याच्यामध्ये किती छान असा खडा मसाला वगैरे येऊन जातो. खूप मोठं पॅकेट येते त्यामुळे एवढा जास्त टाकायचा नाही. आणि हे बघा थोडीसं लकी बिर्याणी मसाला. आता हे बघा कांदा अद्रक लसूण पेस्ट सगळं व्यवस्थित परतलंय. आता याच्यात टाकायचे टमाटर. तर याच्यात टोमॅटो पण टाकलेले आहेत बघा. आता हे टमाटर परतायला थोडा वेळ लागतो म्हणून थोडंसं गॅस थोडा कमी करायचा आणि कमीवर थोडंसं परतू द्यायचं. आता ह्या मसाल्यात घरचे कोणते कोणते मसाले टाकायचे बघा. थोडीशी हळद, थोडं लाल तिखट आणि हा अंबारी मसाला आहे, तर हा मसाला मी घेते बघा. आता हे सगळे मसाले याच्यामध्ये टाकून घेते बघा. गॅस आता फुल करायचा थोडा. हे मसाले टाकले आणि थोडंसं परतलं की लगेच दही ऍड करायचं. दह्याने बघा किती छान असं टेक्स्चर आले त्याच्यामध्ये. आता याला मस्त असं तेल सुटले बघा. आता याच्यामध्ये पनीर टाकायचे. पनीर त्याच्यामध्ये छान परतून घ्यायचे बघा. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची लगेच. आता याच्यामध्ये अर्धा किलो तांदूळ शिजतील त्या हिशोबाने पाणी टाकायचं बघा.
तर मी 1.5 तांब्या पाणी टाकलेले बघा. तर एवढ्या पाण्यामध्ये अर्धा किलो तांदूळ एकदम व्यवस्थित शिजतात बघा. आता लगेच चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. इकडं पाण्याला उकळीपर्यंत आपण इकडं तांदूळ धुवून घ्यायचे 2-3 पाण्याने बघा. तर इथे बघा पाण्याला उकळी आली आहे. तर आता याच्यामध्ये आपण तांदूळ टाकून घेऊ लगेच. तर याच्यात सगळे तांदूळ टाकले ते बघा. आणि आता हे कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि मस्त अशा 2-3 शिट्ट्या घ्यायच्या. एकदम आपली बिर्याणी होणार आहे रेडी. तर झाल्यावर कशी होणार आहे मी दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ आणखी पुढे बघत राहा. तर आता कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यात. आता मी गॅस बंद करते बघा. आता थोडंसं त्याला गॅस बंद केल्यानंतर थोडं 10 मिनटं असंच ठेवायचं आणि नंतर मी उघडून दाखवतेय आपली पनीर बिर्याणी कशी झाली. तर मी आता उघडून बघते बघा, 10 मिनटं झालेले. मस्त असा पनीर पुलाव तयार झालेला आहे बघा आणि खूप छान असा वास येतोय.
वास येतोय.
तर मी ताटात काढून घेते. आता मुलींना विचारू कसा झालाय. तर एकदम सुटसुटीत असा झालेला आहे बघा. तर आपला पनीर पुलाव आहे रेडी. माझा काढ. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आणि मी आज बनवलेला आहे स्पेशल पनीर पुलाव. सिद्धी, खाऊन दाखव कसं झालंय.
एकदम भारी.
तर चला, मुलींना खूप भूक लागली. आता 9:45 वाजले संध्याकाळचे. लवकर लवकर सगळ्यांना देते आणि आम्ही सगळे पण खातात. आता हे कधी येतात काय माहिती.